बोलू नको रे गर्वान. रावण सुद्धा असाच म्हणत होता रावण. आणि नुसत्या शेपटीनं हनुमंतानं रावणाची लंका उभ्यानं पेटवली, रावणाची दाढी सुद्धा जाळली. हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळली. 80,000 बायका होत्या एकट्या रावणाला, 80,000. ह्याला एक मिळाला. 1 लाख पोर होते, 1.25 लाख नातू होत, 1.5 लाख पणतू होत एकट्या रावणाला. त्याला रेशनिंग किती मिळत असत? मोहिते पाटील, नुसत्या बायका पोरावर रावण निवडून आला असता तरी सुद्धा त्याला कळलं नाही. असाच गर्व झाला, असाच अभिमान झाला आणि रावण नुसत्या गर्वानं फुगला आणि सोन्यासारखी लंका त्या रावणाने गमावली. म्हणून तुकोबारायाने तुम्हाला आम्हाला उपदेश केला, अभिमाने नाडीला आणि तुका म्हणे वाया गेला. ना शाप आहे ना पाप आहे या संदीप मोहितेचा, खरंच मला लय ताप आहे. आणि तू कितीही उड्या मार मोहिते, भारुडात हा अण्णा चव्हाण तुझा बाप आहे. ओ सेठ, ओ मोहिते सेठ, तुझी वाटच लावीन थे. ओ सेठ, तुझी वाटच लावीन थे.
वाट लावीन थे.
ही शाळा शिकायला कॉलेजला ही सांगोला होतं. सांगोलमधून यानं घरी जाण्यासाठी एसटीचा पास काढला होता. ज्या एसटीतून ही घरी जायचं त्या एसटीतून रोज एक आजी पण जायची. आजी पाठीमागच्या सीटवर असायची, संदीप मोहिते पुढच्या सीटवर असायचा. ह्याची उतरायची जागा आली, ह्याचा स्टॉप आला की आजी ह्याला न चुकता, न मागता, न विसरता ही गाडीतून उतरताना बदाम खायला द्यायची. 2 महिने प्रकार चालला आणि एक दिवशी याच्या मनात आलं, आजीला विचारूया म्हटलं, आजीचं माझ्यावर एवढं प्रेम आहे का विचारूया. मी न मागता, न विसरता, न चुकता, आजीला न काय बोलता मी गाडीत उतरतानाच मला आजी बदाम देत्या, आजीचं माझ्यावर एवढा जीव आहे का विचारूया. दुसऱ्या दिवशी गाडी आली, ही गाडीत बसला, आजी गाडीत बसली, ह्याची उतरायची जागा आली, ही गाडीत उतरायला लागला आणि आजीने ह्याला बदाम खायला दिलं. ही म्हणलं आजीला, आजी 2 महिने झाले मी बघतोय, म्हणलं न मागता, न चुकता, न विसरता मी गाडीत उतरतानाच तुम्ही मला बदाम देताय. आजी एवढा तुमचा माझ्यावर जीव आहे, आजी एवढं तुमचं माझ्यावर प्रेम आहे. आजी म्हणली, कुठला तुझ्यावर जीव आणि कुठलं तुझ्यावर प्रेम. आता हे बदाम खायचं म्हणून मी माझ्या तोंडात टाकत्या, बदाम फोडून खायचं म्हटलं तर माझ्या तोंडात एक सुद्धा दात नाही. दात नसल्यामुळे मला बदाम काही फुटत नाही, ते बदाम चावा येत नाही, बदाम ती गिळा येत नाही. आता तोंडात टाकलेलं एवढं चांगलं बदाम उगाच चोचून चोचून, चघळून चघळून, गोलमाडून गोलमाडून, चाटून पुसून, चघळून चघळून, तेवढ्या मुलका मागाचा बदाम ती खाली टाकून देण्यापेक्षा तुझ्यासारख्या तोंडात गेलेलं बरं हो का? तुझी लगा मातीच करून टाकेन. काय म्हणतो, ही मतदारसंघ माझा आहे, ही लोक माझ्या आहेत, ह्यातलं एक सुद्धा मत फुटू देत नाही. लगा अख्खं महाराष्ट्रातलं पक्ष फुटून चाललं.
आता मतदारसंघ ह्याचा ही कशावर म्हणतो, ही सांगोल तालुका, ह्याचं गाव पण सांगोल तालुक्यात आहे, जुनोनी सांगोल तालुका. आता माझं गाव जत तालुक्यात, म्हणजे ही नियमानं अशी सांगोल तालुक्यात ह्याचं गाव असल्यामुळे ही मतदारसंघ ह्याचा कसा नियमानं आता ही तुमच्या तालुक्यातला म्हणजे तुमच्या घरातला झाला, तुमच्या भोवतीतला झाला. आता माझं गाव जत तालुका, पण तुमच्या सांगोल तालुक्यातलं शेवटचं डिकसळ गाव आणि माझं सांगली जिल्ह्यातलं जत तालुक्यातलं माझं वायफळ गाव, ही एकाला चिटकून आपली बाउंड्री आहे. म्हणजे नियमानं तुम्ही माझं शेजारी झाला. आता अख्ख्या महाराष्ट्रात भावकीनं भावकीला कोणाला वर काढले का? ही तुमची भावकी आहे. अरे लगा, ही शेजारी लोक मला मतदान करणार.